महापालिका निवडणुका एप्रिल किंवा मे मध्ये लागण्याची शक्यता आहे. आता मी धक्का प्रूफ झालेलो आहे असं विधान उद्धव ठाकरे यांनी केलंय. तसंच शाखेनुसार कामाला लागा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. भाजप आमदार प्रवीण दरेकर यांचा एसआयटीनं जबाब नोंदवून घेतलेला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र रचण्यात आलं होतं. हे षडयंत्र पोलिसांनी रचलं होतं असा गंभीर आरोप प्रवीण दरेकरांनी केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धमकी आल्यानंतर काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण केलेले आहेत. लोकांचं धाडस वाढल्यामुळेच आता उपमुख्यमंत्र्यांना धमकी दिली जाते आणि या संपूर्ण धमकी प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावावा अशी मागणी सतेज पाटलांनी केली आहे. शरद पवार हे आमचे विरोधक नाहीत, शत्रू तर नाहीच नाही, ते महाराष्ट्राचे आणि देशाचे मार्गदर्शक आहेत अशी भावना खासदार संजय राऊतांनी व्यक्त केली आहे. दिल्लीमध्ये ते बोलत होते. शरद पवार आमचे नेते आहेत, सेनापती आहेत, ते महादजी शिंदे आहेत अशा शब्दांमध्ये संजय राऊतांनी पवारांवर स्तुतीसुमनं उधळली. आमदार चिखलीकर यांनी अशोक चव्हाणांवर निशाणा साधलाय. मी अनेक पक्ष बदलले पण मी कोणत्याही पक्षात घाबरून गेलेलो नाही, मी कोणता घोटाळा केलेला नाही, माझ्या मागे कुठलीही चौकशी नाही असा टोला चिखलीकरांनी लगावलाय. डोंबिवली इमारती प्रकरणी आता नगर विकास खात्यातून कशी मदत करता येईल या सगळ्या संदर्भात प्रयत्न करणार अशी माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिलेली आहे. तसंच त्यांना आम्ही एक वकील देऊन हा प्रश्न सोडवू असंही ते म्हणाले. देशामधल्या आणि राज्यामधल्या विरोधी पक्षांची अवस्था लकवा मारलेल्या प्रमाणे आहे अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी केली आहे. तसंच स्वतःला दुरुस्त करून हिटलरशाहीचा विरोध करावा असा सल्ला सुद्धा प्रकाश आंबेडकरांनी विरोधी पक्षांना दिलाय. अर्धवट काम सोडणारा ठेकेदार कायमस्वरूपी काळ्या यादीमध्ये टाकण्यात येईल अशी तंबी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिली आहे. त्यांना महाराष्ट्रामध्ये तरी काम करता येणार नाही अशी व्यवस्था केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गाची पाहणी केल्यानंतर त्यांनी महाड इथे आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी ही माहिती दिली आहे. नाशिकच्या मालेगावात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांसोबत छावा सिनेमा पाहिला. संभाजी महाराजांचा इतिहास विद्यार्थ्यांना समजावा, अनुभवता यावा या उद्देशानं विद्यार्थ्यांना सिनेमागृहात हा सिनेमा दाखवण्यात आला.
डांबरे, मी दोन शब्दात शॉर्ट बाईट
छगन भुजबळांच्या हटके लुकची जोरदार चर्चा सुरू आहे. सफेद शर्ट, सफेद पॅन्ट आणि सफेद बूट या त्यांच्या लुकमुळे कार्यकर्ते अवाक झालेत. एरवी कुर्ता आणि पायजामा घालणारे भुजबळ, त्यावर असलेली मफलर हा भुजबळांचा नेहमीचा पोशाख होता. मात्र आता भुजबळांनी आपला लुक चेंज केलेला आहे. पुण्यामध्ये एका कार्यक्रमासाठी ते जात असताना सकाळी कार्यकर्त्यांना ते वेगळ्याच पोशाखात पाहायला मिळाले. वनमंत्री गणेश नाईक यांनी पालघरमध्ये जनता दरबार घेतलेला आहे. गणेश नाईक यांनी पालघरचे पालकमंत्री पद स्वीकारल्यानंतर त्यांचा हा पहिलाच जनता दरबार होता.
बर्न करून त्याच्यातून ऑइल.
शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे भाऊ पुतण्यासह चार जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. बुलढाण्यामध्ये पोलिसांमध्ये मारहाण, त्याचबरोबर अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. तक्रारदाराला किरकोळ कारणावरून मारहाण आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी हा गुन्हा नोंदवण्यात आलाय. संगमेश्वरमधील कसबा इथे छत्रपती संभाजी महाराज स्मारकाला राज्यमंत्री योगेश कदम यांनी भेट दिलेली आहे. कसबा इथे भव्य संभाजी स्मारकासाठी प्रयत्नशील असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
वाडा कुठे आहे, हे हे हा भाग.
धनंजय मुंडे यांच्या आजारपणासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय. ते लवकर बरे व्हावेत यासाठी त्यांना शुभेच्छा. माझी लढाई त्यांच्या वृत्तीविरोधात आहे, त्यांच्या दहशतीविरोधात आहे, त्यांच्या भ्रष्टाचाराविरोधात आहे, ती चालू राहील असं ट्विट त्यांनी केलंय. ठाणे परिवहन सेवांमध्ये तिकीट तपासणीची संख्या कमी आहे. सध्याच्या घडीला केवळ बारा तिकीट तपासणीच आहे, तर इतर बावीस कर्मचाऱ्यांना टीसीची प्रभारी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अशा प्रकारे चौतीस कर्मचाऱ्यांच्या जोरावर फुकट्या प्रवाशांकडून दंड वसूल केला जातोय. मात्र अपुरी संख्या असल्यामुळे या तिकीट तपासणीसांना कारवाई करताना अडचणी येत आहेत. तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थ खाऊन रेल्वे परिसर अस्वच्छ करणाऱ्यांविरोधात पश्चिम रेल्वेनं कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात केली आहे. दोन हजार तीनशे त्र्याऐंशी प्रकरणामधून सहा लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. रेल्वे परिसर स्वच्छ राहावा यासाठी प्रशासनाकडून खबरदारीच्या उपाययोजना करण्यात येत आहेत. राज्याच्या अन्न आणि पुरवठा विभागानं प्रत्येक रेशन कार्ड धारकाला ई केवायसी बंधनकारक केलेली आहे. ई केवायसी न केल्यास लाभार्थ्याचा धान्य पुरवठा बंद केला जाणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये अकरा लाख पन्नास हजार या लाभार्थ्यांचे ई केवायसी झालेलं नसून लाभार्थी धान्य योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. गेल्या काही महिन्यांपासून सोलापुरामध्ये रेशन कार्डवर धान्य घेणाऱ्या लाभार्थ्यांची ई केवायसीची प्रक्रिया सुरू आहे. या उपक्रमात शहरातील रेशन कार्ड धारकांचे त्र्याहत्तर टक्के ई केवायसी पूर्ण झाले, तर या महिन्याअखेरपर्यंत शंभर टक्के ई केवायसी पूर्ण करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. शासकीय योजनांच्या अनुदानाचा लाभ सुरू ठेवण्यासाठी अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत कागदपत्र जमा करण्याचं आवाहन सोलापूर नगरपालिकेनं केलेलं आहे. त्यासाठी संजय गांधी निराधार श्रावणबाळ निराधार योजनेमधील लाभार्थ्यांना दाखले जमा करणं आवश्यक असेल. सोलापूर बाजार समिती निवडणुकीच्या सुनावणीला पंचवीस फेब्रुवारीचा मुहूर्त निघालाय. उच्च न्यायालयामध्ये पंचवीस फेब्रुवारीला ही सुनावणी होणार आहे. संचालक मंडळाला दोन वर्ष मुदतवाढ देण्यात आली होती. आता उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बाजार समिती पुढची कारवाई करणार आहे. होळी निमित्तानं कोकणवासियांसाठी विशेष रेल्वे धावणार आहे. कोकण पट्ट्यामध्ये शिमगा आणि गणेशोत्सव या सणांना विशेष महत्त्व असतं आणि यासाठी मध्य रेल्वेनं विशेष रेल्वेचं नियोजन केलंय. C S M T Madgaon, L T T Madgaon अशा रेल्वे गाड्या चालवल्या जाणार आहे. या गाड्यांना अठ्ठावीस डबे असतील.
नवी मुंबईमध्ये सिडकोकडून सव्वीस हजार घरांची लॉटरी काढण्यात आली आहे. यामध्ये एकवीस हजार तीनशे नव्याण्णव जणांना त्यांच्या पसंतीचं घर मिळालंय. सिडकोच्या इतिहासातली ही आतापर्यंतची सर्वात मोठी लॉटरी आहे. तसंच उर्वरित लोकांना सिडकोच्या शिल्लक राहिलेली घरं देण्यात आली आहेत. राज्यामध्ये म्हाडाची अनेक घरं रिक्त आहेत, मात्र ही घरं नेमकी किती आहेत या संदर्भातली माहिती म्हाडाकडेच नाहीये आणि त्यामुळे आता या रिक्त घरांचं सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याचे आदेश म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी दिलेत. केंद्र सरकारच्या नक्षा या महत्वाकांक्षी प्रकल्प देशभरातील एकशे बावन्न नगरपालिकेमध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये राज्यातील दहा नगरपालिका निवडण्यात आल्या, त्यामध्ये बदलापूर नगरपालिकेचा समावेश आहे. रायगडच्या अलिबागमध्ये वैद्यकीय महाविद्यालयामधील परिचर्या संवर्गातील कर्मचाऱ्यांनी एक दिवस काम बंद आंदोलन केलं. यावेळी कर्मचाऱ्यांनी शासनाविरोधात घोषणाबाजी केली. दरम्यान मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. तसंच पदोन्नती तातडीनं करावी यासह इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. अकोल्यामध्ये विविध मागण्यांसाठी प्रहार दिव्यांग आघाडीकडून मुर्दा आंदोलन केलेलं आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला दिव्यांग बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. जिव्याच्या रुग्णांमध्ये वाढ होत असल्यामुळे नाशिक जिल्हा परिषद सतर्क झाली आहे. जिल्ह्यामधील पिण्याच्या पाण्याचे सर्व स्रोत, वितरण व्यवस्था आणि शाळा तसंच घरांना नळाद्वारे मिळणाऱ्या पाणी आणि नमुन्यांची जैविक तपासणी करण्याचे आदेश प्रशासनानं दिले. भिवंडी तालुक्यातील कुंभेरी नदीपात्रात जलपर्णीचा थर तयार झालेला आहे आणि त्यामुळे पाणी दूषित झालंय. कुंभेरी नदीच्या तीरावरील शिवमंदिरात महाशिवरात्रीच्या काळात मोठ्या प्रमाणात भाविक गर्दी करतात. नदीचं पाणी दूषित असल्यामुळे भाविकांना दूषित पाण्यामध्ये स्नान करावं लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे पाणी स्वच्छ करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे. शीव पनवेल मार्गावरील सानपाडा इथला पादचारी पूल धोकादायक बनलेला आहे. त्यामुळे हा पादचारी पूल तातडीनं दुरुस्त करावा अशी मागणी नागरिक करतायत. गेल्या आठवड्यामध्ये या पुलाला भरधाव डंपरनं धडक दिली होती आणि त्यामुळे पुलाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. गणेशोत्सवापूर्वी रायगड मुंबई महामार्गाचं काम पूर्ण होईल असं खोटं आश्वासन मी देणार नाही, मात्र पावसाळ्यापूर्वी जास्तीत जास्त कामं पूर्ण करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत असं आश्वासन बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलेलं आहे. दरम्यान मे अखेर पुलांची कामं काही कारणास्तव पूर्ण नाही तरी सर्व्हिस रोडची कामं पूर्ण करायला मी सांगितलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. अंबरनाथ तालुक्यातील चामटोली गावामध्ये रस्त्याची दुरवस्था झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नागरिकांना दगड धोंड्यांमधून वाट काढावी लागते आणि प्रवास करावा लागतोय. मात्र याकडे ग्रामपंचायतीचं अद्याप दुर्लक्ष असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय.
नाशिकच्या देवळा तालुक्यामध्ये अवैध व्यवसाय बंद करण्याची मागणी भीम कायदा संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी जिल्हाध्यक्षांनी आमरण उपोषण केलं. या दरम्यान प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. जळगावमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर कंत्राटदारांनी जोरदार आंदोलन केलं. कंत्राटदारांची शासनाकडे कोट्यवधी रुपयांची बिलं थकीत आहेत आणि त्यामुळे थकीत बिलं लवकरात लवकर मिळावीत या मागणीसाठी कंत्राटदारांनी काम बंद आंदोलन केलं. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं गोदावरी नदीपात्रात आमरण उपोषण सुरू केलं. थकलेला पीक विमा अनुदान तात्काळ मिळावं, त्याचबरोबर परभणीमध्ये मदर दूध डेअरी निर्माण करून परभणी जिल्हा दत्तक घ्यावा या मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आमरण उपोषण केलंय. कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाचं नामकरण छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करावं या मागणीसाठी हिंदू राष्ट्र जागृती संघटनेनं आंदोलन केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये बारा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांची शक्तीपीठ महामार्ग विरोधात संदर्भात परिषद झाली. दरम्यान बारा मार्चला बारा जिल्ह्यांमधील शेतकरी आझाद मैदानावर धडकणार आहेत. शक्तीपीठ विरोधी परिषदेमध्ये हा निर्णय घेण्यात आलाय. परभणी गोदावरी नदीपात्रात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. थकलेला पीक विमा अनुदान तात्काळ मिळावं, त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा ही त्यांची मागणी आहे. वरळी सिद्धार्थ कॉलनीमधील रहिवाशांच्या समर्थनार्थ मनसेनं आंदोलन केलंय. सिद्धार्थ नगरमधील एस आर ए प्रकल्प गेल्या सत्तावीस वर्षांपासून रखडलाय, त्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे. पुढील आठ दिवसांमध्ये काम मार्गी लावलं नाही तर आंदोलन तीव्र करू असा इशारा मनसेनं दिलाय. मुंबई विभागामध्ये एकशे दोन रात्र शाळांमधून चार हजार विद्यार्थी यंदा दहावीची परीक्षा देणार आहेत. राज्यभरात या विद्यार्थ्यांची एकूण संख्या नऊ हजारांवर पोहोचली आहे. यंदा मुंबई विभागातून दहावीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये महिलांची संख्या लक्षणीय आहे. मुंबईच्या गोरेगाव फिल्म सिटी शेजारी नागरमोडी इथे आंबेवाडी परिसरामध्ये भीषण आग लागली. घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे ही आग लागली. सुदैवानं आगीमध्ये जीवितहानी झालेली नाही. इचलकरंजीमधील कुख्यात जर्मनी गँगनं आपल्या एका सहकार्याचा भर चौकात वाढदिवस साजरा केला होता. त्याचबरोबर या वाढदिवसाचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल केला. त्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत भर चौकात वाढदिवस साजरा करणाऱ्या टोळीला ताब्यात घेतले. कोल्हापुरात धारदार शस्त्र विकणाऱ्या दोन जणांना अटक झाली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं दोघांकडून एक्क्याण्णव हजारांसह सदतीस शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत. त्यांच्याकडून तलवारी, गुप्त्या, सत्तूर, कोयते आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे.
सांगलीच्या मिरजमध्ये रुग्णालयातून नळ चोरी करणाऱ्याला अटक झाली आहे. त्याच्याकडून बारा हजारांचे नऊ नळ जप्त करण्यात आलेत. रुग्णालयामध्ये उपचाराच्या नावाखाली जात नळांची चोरी केल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. जळगावमध्ये चार लाख पंच्याऐंशी हजारांचा लसूण पोलिसांनी जप्त केलाय. नागपूरमधील टाटा ओनियन कंपनीचा हा लसूण असल्याची माहिती समोर आली आहे. या कंपनीकडून चालकाला या ठिकाणी लसूण पोहोचवण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती. मात्र चालकानं परस्पर जळगावमधील एका बेकरीमध्ये लसूण साठवून ठेवल्याचा प्रकार समोर आलाय. भंडाऱ्याच्या चिखला माईस जंगल परिसरातून मॅग्नीजची चोरी झाल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई केली आहे. या प्रकरणी तीन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कल्याणमध्ये उत्तर प्रदेशमधील जमिनीच्या वादातून भावानंच भावाची तीक्ष्ण हत्यारानं डोक्यामध्ये हल्ला करत दोन गोळ्या झाडून हत्या केलेली आहे. तक्रार दाखल केल्याप्रकरणी अवघ्या केल्यानंतर अवघ्या चार तासांमध्ये आरोपीचा उल्हासनगरमध्ये शोध घेऊन पोलिसांनी अटक केली आहे.